महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. महाराज, आज तुम्ही जी दडपशाही या देशात बघताय, महागाई प्रचंड वाढलेली आहे. तुमच्याच सगळ्या चॅनल्स आणि वर्तमानपत्रात जे आर्टिकल्स बेरोजगारीबद्दल आलेले ते अतिशय चिंताजनक आहेत. त्यानंतर देशात वाढणारा भ्रष्टाचार, इलेक्टोरल बॉन्ड्स हे या देशातलं सगळ्यात मोठं स्कॅम आहे, हे मी म्हणत नाही आहे, पण माननीय उच्च न्यायालय म्हणत आहे आणि सगळ्या मीडियामध्ये, वर्तमानपत्रात त्या बातम्या आलेल्या आहेत. आणि चौथा, बारामती लोकसभा मतदारसंघात सीमित सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे पाणी. दुष्काळ हा एक अतिशय महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. आज तुम्ही उजनीचं धरण बघा, तुम्ही नाझऱ्याला जाऊन बघा, तुम्ही शहरात किंवा ग्रामीण भागात कुठेही गेला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, असे अनेक पाण्याच्या संबंधित मोठी मोठी आव्हानं आज राज्याच्या आणि या मतदारसंघाच्या समोर आहेत.